नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की संविधानाचा प्रत्येक भाग आणि प्रत्येक अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा अभ्यास करत करत ही माहिती घेत घेत आपण भाग 6 पर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज भाग 6च्या प्रकरण 3 मधील अनुच्छेद आपण आज अभ्यासणार आहोत. तर चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे प्रकरण 3 सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये आपण विधानसभा, विधान परिषद, महाधिवक्ता, राज्यपाल, त्यांची कामकाज या संदर्भातली सर्व माहिती घेतलेली आहे. आणि आपण मागच्या भागामध्ये विधान परिषद आणि विधानसभा या संबंधितचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, उपसभापती यांच्याबद्दलची माहिती घेतली आणि आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सभापती आणि उपसभापती, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषदेतील कामकाजाची माहिती आपण आजच्या अनुच्छेदामध्ये बघणार आहोत. आणि ती अनुच्छेद आहेत 178 ते 185, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की विधानसभा आणि विधान परिषदाच्या म्हणजे ह्या विधानमंडळाच्या सदस्यांचे अधिकार, त्यांची पात्रता, शपथ, वेतन आणि अपात्रता या संबंधीची माहिती. आणि ही कलम विधानमंडळाचे कामकाज आणि सदस्यांची निष्ठा यावर भर देते. आणि याची व्याप्ती बघता की हे सर्व सदस्यांना लागू होतं, ज्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य वर लक्ष केंद्रित करतात, ज्यामध्ये आमदार आहेत, MLAs आहेत, MLCs आहेत. तर त्यामधलं पहिला अनुच्छेद आपण बघत आहोत ते म्हणजे 188, ज्यामध्ये सदस्यांची शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे याबाबतची तरतूद आपल्याला बघायला मिळते. तर सर्वात प्रथम शपथविधी जेव्हा होते तेव्हा प्रत्येक सदस्याला आपले स्थान ग्रहण करण्यापूर्वी राज्यपाल किंवा त्यांच्याद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीसमोर संविधान प्रती निष्ठा आणि देशाच्या सार्वभौमत्वाचे आणि अखंडतेचे रक्षण करण्याची शपथ किंवा प्रतिज्ञा ही घ्यावी लागते. आणि याचे महत्व, सदस्य जेव्हा शपथ घेतात किंवा ती शपथ घेतल्याशिवाय सभागृहाच्या कोणत्याही बैठकीत ते सहभागी होऊ शकत नाही किंवा आपले मत देखील ते देऊ शकत नाही. ही औपचारिकता सदस्याला सभागृहाचे सदस्य म्हणून कार्य करण्यास पात्र ठरवते. ही तरतूद आपल्याला 188 मध्ये बघायला मिळते, ज्यामध्ये सदस्यांची शपथ आणि प्रतिज्ञा घेण्याची किंवा संविधानाप्रतीची निष्ठा दाखवण्यासाठी ही तरतूद आपल्याला तिथे नमूद केलेली आहे. यानंतरचं पुढचं अनुच्छेद ते म्हणजे 189, ज्यामध्ये सभागृहांमध्ये मतदान आणि ज्यावेळेस जागा रिक्त होतात आणि किंवा कामकाज चालू कशा पद्धतीने ठेवता येतात किंवा त्याचे अधिकार आपल्याला ह्या अनुच्छेद 189 मध्ये बघायला मिळतात. तर याबाबत मतदानाविषयीची तरतूद आपल्याला बघायला मिळते, ज्यात उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या साध्या बहुमताने सर्व प्रश्न निश्चित केले जातात. ज्यामध्ये कोरम पूर्ण नसला किंवा जी गणसंख्या त्या सभागृहामध्ये पूर्ण नसली तर कायद्यानुसार कामकाज वैध ठरते आणि कार्यवाही चालू ठेवण्याचा अधिकार सभागृहाला आहे. सध्या कोरम एकूण सदस्य संख्येच्या 1/10 म्हणजे 1.5 भाग एवढा आहे. आणि याचं उदाहरण सांगताना सभागृहातील 100 सदस्यांपैकी 51 सदस्यांनी संमत केल्यास ठराव हा पास होतो.
मग ही कोरम किंवा ही गणसंख्या पूर्ण नसतानाही केलेले मतदान व कार्यवाही वैध ठरते. आणि यामध्ये 190 कलम आपल्याला सांगतं जागा रिक्त होणे. मग ही जागा कुठल्या पद्धतीने रिक्त होते किंवा त्याची काय कारणं आहेत, तर दुहेरी सदस्यत्व, एकाच वेळी दोन सभागृहांचा किंवा संसद व राज्य विधानमंडळाचा सदस्य राहिल्यास ते पद रिक्त होतं. दुसरं राजीनामा, जेव्हा अध्यक्षांना किंवा सभापतींना लेखी राजीनामा दिल्यास ते पद रिक्त होतं. आणि जेव्हा ती व्यक्ती, तो सदस्य अपात्र ठरल्यास देखील ते पद रिक्त होतं. रिक्त होण्याचं पुढचं कारण म्हणजे गैरहजेरी. ज्यावेळेस सभागृहाच्या परवानगीशिवाय 60 दिवसांपर्यंत सतत गैरहजर राहिल्यास देखील हे पद रिक्त होतं. तर अशा पद्धतीची ही रिक्त होण्याची कारणं आपल्याला बघायला मिळतात. आणि याचा संदर्भ एखाद्या आमदाराने राजीनामा दिल्यास राजीनामा स्वैच्छिक व खरा असल्याची खात्री झाल्यावर अध्यक्ष किंवा सभापती तो स्वीकारतात आणि 60 दिवसांपेक्षा जास्त गैरहजेरी हे आपोआप पद रिक्त होण्याचे कारण ठरते. तर जागा रिक्त होण्याची कारणं आणि त्या संबंधित असलेली तरतूद आपण 190 मध्ये बघितली. आणि यानंतरचं पुढचं अनुच्छेद ते म्हणजे 191, ज्यामध्ये आपल्याला सदस्यत्वाची अपात्रता काय आहे, त्याची कारणं काय आहेत ते बघायला मिळतात. त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे अपात्रतेचं, ते म्हणजे लाभदायक पद. केंद्र किंवा राज्य सरकारच्या अधीन असलेले कोणतेही लाभदायक पद धारण करणे, त्यावेळेस ती व्यक्ती, तो सदस्य अपात्र ठरतो. दुसरं कारण मानसिक अस्थिरता, विकृत मन किंवा अनसाउंड माइंड घोषित झाल्यास ती व्यक्ती तिचे सदस्यत्व गमावते. तिसरं दिवाळखोरी, दिवाळखोर म्हणून एखादा सदस्य घोषित झाल्यास देखील तो अपात्र ठरतो. चौथं कारण नागरिकत्व, भारताचे नागरिकत्व गमावल्यास किंवा परदेशी नागरिकत्व स्वीकारल्यास तो व्यक्ती सदस्यत्व गमावून बसतो. त्यानंतर पक्षांतर बंदी, की ज्या वेळेस संसदेने किंवा राज्याने कायद्याचे निर्धारित केलेल्या कोणत्याही तरतुदीनुसार अपात्र ठरल्यास सदस्यत्वाचं पद जातं किंवा त्याचं सदस्यत्व अपात्र ठरतं. तर याबाबतचे टिप्स सांगताना पक्षांतर बंदी हे 10th schedule अंतर्गत अपात्रतेचा निर्णय सभागृहाचे अध्यक्ष किंवा सभापती घेतात, इतर अपात्रबाबतचा निर्णय राज्यपाल घेतात. तर अशा पद्धतीची तरतूद आपल्याला 191 मध्ये बघायला मिळते. आणि यानंतरचा पुढचा अनुच्छेद ते म्हणजे 192, जे आपल्याला सदस्यांच्या अपात्रेसंबंधी प्रश्नावर निर्णय घेण्याची तरतूद सांगते. मग यातला निर्णय अधिकारी कोण असतो, तर ज्या वेळेस 191(1) मध्ये अपात्रतेचा कोणताही प्रश्न उद्भवल्यास राज्यपालांनी तो निर्णय घ्यावा आणि राज्यपालाचा निर्णय हा अंतिम असतो. आणि याबाबतची प्रक्रिया कशी असते, तर राज्यपाल कोणत्याही परिस्थितीत निवडणूक आयोगाचा, इलेक्शन कमिशनचा सल्ला घेतात आणि राज्यपालांवर निवडणूक आयोगाचा सल्ला बंधनकारक असतो. तर अशा पद्धतीने अपात्रतेच्या प्रश्नावर उपस्थित झाल्याचा निर्णय हे राज्यपाल घेतात आणि ज्यामध्ये निवडणूक आयोगाचा सल्ला देखील तितकाच महत्वाचा असतो. तर यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 193, ज्यामध्ये आपल्याला शपथ घेण्यापूर्वी किंवा अपात्र ठरवले असताना बसणे व मतदानासाठी दंड तर 188 नुसार शपथ न घेता किंवा अपात्र असताना किंवा बसण्यास किंवा मतदान करण्यास मनाई असताना देखील एखाद्या सदस्याने असे केले तर त्या व्यक्तीला, त्या सदस्याला प्रतिदिन 500 रुपये इतका दंड भरावा लागतो. आणि हे कलम किंवा हे अनुच्छेदाचं महत्व की ही तरतूद सदस्यांना घटनात्मक प्रक्रियेचे पालन करण्यास भाग पाडते आणि सभागृहाचे नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई देखील करते. हा दंड राज्याच्या संचित निधीमध्ये जमा होतो. तर ही तरतूद आपल्याला 193 मध्ये बघायला मिळते. आणि पुढची जी तरतूद आहे ती 194 अनुच्छेद मध्ये आहे, ज्यात सांगितलेलं आहे विधानमंडळाच्या सदस्यांचे तसेच सभागृहांचे अधिकार, विशेष अधिकार या संबंधीची माहिती. तर सभागृहाचे विशेष अधिकार काय आहेत? तर विधानमंडळाच्या सभागृहांना आणि त्यांच्या सदस्यांना व समित्याच्या सदस्यांच्या सभागृहाप्रमाणेच अधिकार व विशेष अधिकार आणि संरक्षण असेल. जोपर्यंत राज्य विधानमंडळ कायद्यामध्ये तरतूद करत नाही तोपर्यंत हे सर्व अधिकार किंवा विशेष अधिकार हे समित्यांना संसदेच्या सभागृहाप्रमाणेच अधिकार असतील किंवा त्याचं संरक्षण असेल. या बाबतीतलं उदाहरण, सभागृहात बोललेल्या कोणत्याही गोष्टीबद्दल सदस्यावर न्यायालयात कारवाई करता येत नाही. यामध्ये भाषण स्वातंत्र्य हा देखील मुद्दा आहे आणि सभागृहाची कारवाई प्रकाशित करण्याचा अधिकार सभागृहाला आहे. तर 194 मध्ये आपल्याला सभागृहाचे विशेष अधिकार बघायला मिळतात आणि एक पुढच्या अनुच्छेदामध्ये म्हणजेच 195 मध्ये आपल्याला ह्या प्रत्येक सदस्यांचे वेतन व भत्ते याबाबतची तरतूद बघायला मिळते. विधानमंडळाचे सदस्य राज्याच्या विधानमंडळाने कायद्याद्वारे वेळोवेळी निर्धारित केलेले वेतन आणि भत्ते मिळवण्यास पात्र आहेत. आणि याचा संदर्भ सदस्यांचे वेतन ठरवण्याचा अधिकार राज्य विधानमंडळाकडे आहे. हे वेतन राज्याच्या संचित निधीतून दिले जाते, जेणेकरून सदस्यांचे आर्थिक स्वातंत्र्य राखले जाईल. याबाबतची केस स्टडी पक्षांतर बंदी कायदा जे 10th schedule मध्ये नमूद केलेला आहे आणि अपात्रता जे आपण आता बघितलं अनुच्छेद 191 मध्ये, यानुसार पक्षांतर केल्यास सदस्याला अपात्र ठरवले जाते. अपात्रतेचा निर्णय अध्यक्ष किंवा सभापती घेतात. हा निर्णय न्यायालयीन पुनर्वलोकनाच्या अधीन असतो. याबाबतची केस स्टडी होती की होतो होलोहन विरुद्ध झाचिल हू प्रकरण 1992 मध्ये, ज्याच्यातलं महत्वाची तरतूद आपल्याला बघायला मिळते. या तरतुदी विधानमंडळाच्या कार्याचे पावित्र्य, सदस्यांची निष्ठा आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहेत आणि ज्यामुळे लोकशाही ही कार्यप्रणाली मजबूत होते. मग अशा पद्धतीने आपण अभ्यासलेल्या या कामकाजाबद्दल, ह्या अपात्रतेबद्दल ज्याची तरतूद आपण अनुच्छेद 188 ते 195 मध्ये बघितली, तर त्याचा निष्कर्ष सांगताना आपण म्हणू शकतो राज्य विधानमंडळाच्या सदस्यांची घटनात्मक भूमिका निश्चित करतात हे कलम आणि सदस्यांची पात्रता, शपथ, विशेष अधिकार हे विधानमंडळाचे स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्यांचे जतन करण्यासाठी महत्वाची आहे. मग याबाबत पुनरावलोकनामध्ये ही कलम किंवा ही अनुच्छेद सभागृहांच्या सदस्यत्वाच्या मूलभूत अटी स्पष्ट करतात, ज्यामुळे सभागृहाचे कामकाज नियमांनुसार आणि सन्मानाने चालते. तर अशा पद्धतीची कलम आपण 188 ते 195 मध्ये बघितली, ज्यामध्ये आपण सुनिश्चित केलेल्या सगळ्या घटकांचा अभ्यास, सगळ्या तरतुदींचा अभ्यास या भागामध्ये केलेला. तर यावरच आधारित मी नेहमीप्रमाणे 3 प्रश्न घेऊन आलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे तुम्ही देखील या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची खात्री आहे. तर यावरचा पहिला प्रश्न, अनुच्छेद 193 मध्ये काय शिक्षा आहे? दुसरा प्रश्न, अनुच्छेद 194 मध्ये काय दिलेले आहे? आणि पुढचा प्रश्न, अनुच्छेद 195 नुसार वेतन ठरवण्याचा अधिकार कोणाकडे आहे? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही निश्चितच कमेंट बॉक्समध्ये द्याल आणि तुमच्या उत्तरामुळे आम्हाला कळणार आहे की तुम्हाला संविधानाचा प्रत्येक अनुच्छेद, प्रत्येक भाग, प्रत्येक प्रकरण खऱ्या अर्थी समजत आहेत की नाही. तर याही प्रश्नांची तुम्ही उत्तर द्याल याची खात्री आहे. तर अशा पद्धतीने आपण भाग 6 ला सुरू केलेला आहे. प्रकरण 3 आपण बघत आहोत. तर पुढच्या भागामध्ये प्रकरण 3 आपण अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला सर्वसाधारण कार्यपद्धतीबाबत, वित्तीय कार्यपद्धतीबाबत अशा वेगवेगळ्या कार्यपद्धतींचा अभ्यास आपल्याला या पुढच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.